गुह्येश्वरी मंदिर हे ठिकाण चिन्हांकित करते जेथे सतीचा गुदद्वाराचा भाग पडला असे म्हटले जाते. प्रत्येक शक्तिपीठ हे एक शक्ती आणि कालभैरवाला समर्पित आहे. येथे गुह्येश्वरी मंदिरात शक्ती गुह्यकाली तर कालभैरव कपाली या नावाने स्थित आहेत. देवीची पूजा मंदिराच्या अगदी मध्यभागी चांदीच्या व सोन्याच्या थराने मढवलेल्या कलशात केली जाते. तो कलश एका दगडी पायावर वसवलेला आहे, जो भूगर्भातील नैसर्गिक पाण्याच्या झऱ्याला व्यापतो, ज्यातून पायथ्याच्या काठावर पाणी बाहेर पडते. मंदिर प्रांगणाच्या मध्यभागी उभे आहे आणि शेवटच्या छताला आधार देणारी चार सोनेरी नागांनी शीर्षस्थानी आहेत. हे मंदिर तांत्रिक साधकांना पूजनीय आहे. तसेच या मंदिरात दोन प्रकारच्या पूजा केल्या जातात. एक तांत्रिक पुजारी येऊन पूजा करतात आणि त्यानंतर एक पुजारी हे वैदिक राजोपाध्याय वैदिक पूजा करतात. अशा पद्धतीने इथे सेवा केली जाते. शक्तिपीठांची निर्मिती ही कशी झालेली आहे, तर शक्तिपीठ हे आई भगवती जेव्हा अग्नीमध्ये सती मातेने स्वतःला दहन केले, त्यानंतर शंकर महाराज त्यांना घेऊन जात असताना सुदर्शन चक्राने जेव्हा त्यांच्या शरीराला विलग करण्यात आलं, तेव्हा 51 भाग हे त्यांचे जमिनीवर पडले आणि त्या प्रत्येक ठिकाणी एक शक्तिपीठ आणि एक कालभैरव असा यांचा वास आहे. असे मातेचे 51 शक्तिपीठ आहे. त्यापैकी नेपाळमध्ये असलेले हे एक शक्तिपीठ. ओम जय.